तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ तर यांच्याकरिता रुपये 98 कोटी इतका निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि तो वितरित करण्याबाबत एक GR आपल्याकडे आलेला आहे. तर चला मग आता आपण पाहूया या योजनेविषयी किती निधी जो आहे तो आलेला आहे आणि त्याविषयी कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे शासन निर्णयाची डेट जी की आहे 5 फेब्रुवारी 2025. तर इथे तुम्ही पाहू शकता हे आहे प्रस्तावना की या प्रस्तावनेमध्ये आहे की पूर्ण निधी जो आहे तो किती मंजूर झालेला आहे, अर्थसंकल्पित किती निधी आहे तो आहे 400 आणि त्याच्यातून किती निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि आता किती करावायचा आहे त्याविषयीची माहिती जी आहे ती या याच्यात दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे आहे शासन निर्णय आपल्यासाठी महत्त्वाची बाब. तर चला मग आता आपण पाहूया कशा प्रकारची माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास या आदेशान्वये रुपये 98 कोटी इतका निधी खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे की खालील ज्या अटी दिलेल्या आहेत की त्यांच्याकडे आपण जाणारच आहोत, ज्या अटी दिलेल्या आहेत आणि ज्या शर्ती दिलेल्या आहेत त्यांच्या अधीन राहून जो 98 कोटी निधी जो आहे तो वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर चला मग आता आपण पाहूया त्या अटी काय असणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अटी काही अशा प्रकारे आहे. व्यवस्थापनावरील खर्च मर्यादित ठेवण्याच्या दृष्टीने कामकाजात सुसूत्रता आणावी. त्याच्यानंतर आता आपण पाहूया विविध बाबींवर खर्च केलेल्या रकमांची तपशिलावार माहिती व त्यावर केलेला खर्च यांची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. तर ह्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या दिलेल्या जी व्यवस्थापन समिती आहे की ज्यांच्याकडे हा निधी वितरित करण्याची जबाबदारी दिलेली आहे त्यांच्यासाठी दिलेल्या अटी आणि शर्ती आहेत की हा निधी तुम्हाला वितरित करताना कशा प्रकारच्या गोष्टीचे लक्ष ठेवायचं आहे किंवा कोणकोणत्या गोष्टीवर नियंत्रण ठेवायचं आहे या सर्व विषयांची माहिती जी आहे ती या खालील अटी व शर्तींमध्ये दिलेली आहे की याचं अध्यक्षपद कोणाला सोपवलेलं आहे, यांचं संचालकपद कोणाला सोपवलेलं आहे, या सर्व विषयांची माहिती येथे दिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती जर वाचायची असेल तर तुम्ही हा GR download करून वाचू शकता. तर तुम्ही पाहू शकता की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास या आदेशानुसार 98 कोटी इतका निधी जो आहे तो मान्य करण्यात आलेला आहे आणि एवढा निधी वाटण्यास खालील समितीला जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारची माहिती होती या GR मधील. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.